महाराज की. भरत शेठचं एवढं घणाघाती भाषण झाल्यानंतर माझ्या भाषणाची काय तुम्ही तुलना करू शकत नाही, तरी सुद्धा आज शिंदे साहेबांनी आमच्यावर ही जबाबदारी दिली आहे, सांगितलंय पालघर जिल्ह्यातल्या ज्या काही लोकांना उद्योग हवा असेल त्यांना उद्योग देण्याचं काम उद्योगमंत्री उदय सामंतांनी करावं, ज्यांना रोजगार हवा असेल आणि रोजगाराची हमी पण हवी असेल त्यांनी भरत शेठ गोगावलेंकडे मागणी करावी. आणि रोजगार आहे आणि उद्योग आहे म्हटल्यानंतर ज्यांना एस टीनं प्रवास करायचा असेल त्यांना त्या एस टीतनं त्या उद्योगापर्यंत सोपवण्याची जबाबदारी आहे ती प्रताप सरनाईकांनी करावी. म्हणून आम्हाला तिघांना ज्या जिल्ह्यावर सर्वात जास्त एकनाथ शिंदे साहेबांचं प्रेम आहे, म्हणजे ठाण्याबरोबरच पालघर जिल्ह्यावर त्यांचं प्रेम आहे, कारण ठाणे आणि पालघर जिल्हा एकत्र असताना शिंदे साहेब ह्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख होते, म्हणून त्यांचं विशेष लक्ष ह्या ठिकाणी आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे अतिशय जवळचे सहकारी आणि राज्याचे कर्तृत्ववान उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, आमचे एकच शेठ भरत शेठ असं मी नेहमी त्यांना म्हणतो, कारण ते मनानं अतिशय प्रेमळ आहेत, कोमळ आहेत आणि छत्रपती शिवरायांच्या रायगडामध्ये त्यांचं ते मतदारसंघ त्यांचा असल्या कारणानं ते नेहमीच आपल्या सगळ्यांना परिचित असतात. ते भरत शेठ गोगावले आमचे जुने सहकारी आणि गेल्या तीस वर्षापासून मी शिंदे साहेब आम्ही एकत्रितपणे आमचा राजकीय प्रवास सुरुवात ज्यामुळे झाली ते आमचे रवींद्र फाटक साहेब, आमदार राजेंद्र गावितजी, आमदार विलास तरेजी, जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण, जिल्हा प्रमुख कुंदन संखे, उपनेत्या ज्योतिताई मेहर, उपनेते राजेश शहा, प्रवक्ते व सहसंपर्क प्रमुख केदार काळे, सहसंपर्क प्रमुख प्रभाकर राऊळ, जिल्हा संघटिका वैदेही वाढण, जिल्हा संघटिका वैष्णवीताई रहाणे, जिल्हा संघटिका लक्ष्मीताई तामणे, माजी आमदार आणि ज्यांना आम्ही दिघे साहेबांच्या अतिशय जवळच्या सहकारी म्हणून आणि ह्या पालघर जिल्ह्याच्या रणरागिणी म्हणून बोलतो त्या आमदार माजी आमदार मनीषाताई निमकर, त्याचबरोबर बाकी उपस्थित अजून सगळे जे मान्यवर त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आलेले पालघर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनो, युवा सेना, महिला आघाडी सगळ्यांचं एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहत असल्याबद्दल मी स्वागत करतो. खरं तर मगाशी सांगितल्यानुसार ही आमची बैठक गेल्या महिन्यातच होणार होती, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं आधी मी सगळ्या कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी बोलतो आणि त्यानंतर तुम्ही तिघे मिळून हा मेळावा घ्या आणि त्या माध्यमातून रवींद्र फाटक साहेबांनी ह्या मेळाव्याचं योग्य प्रकारे नियोजन केलं. आज पालघर जिल्ह्याची परिस्थिती अतिशय चांगली आहे, कारण गेल्या निवडणुकीमध्ये ह्या पालघर जिल्ह्यातून जेवढ्या मोठ्या संख्येनं आपले जिल्हा परिषद सदस्य, नगर परिषदा निवडून आल्या, तेवढ्या मोठ्या संख्येनं आजपर्यंत शिवसेनेच्या कारकिर्दीत कधी आल्या नव्हत्या. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं मेहनत केली, तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय दिला, त्या न्याय दिल्यामुळे आपल्या एवढ्या मोठ्या संख्येनं पालघर जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी निवडून आले होते. परंतु आज काहीशी परिस्थिती वेगळी दिसते. मगाशी भरत शेठनी सांगितलं, आम्ही ज्यावेळी चाळीस जण एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन सरकार स्थापन केलं आणि त्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी अडीच वर्षामध्ये जे भरभरून कार्य ह्या महाराष्ट्रासाठी केलं त्याची प्रचिती म्हणून दोन हजार चोवीस साली झालेल्या निवडणुकांमध्ये लोकांनी ते चाळीस तर आमदार आमचे निवडून दिले, त्यापेक्षा अजून वीस आमदार जास्त म्हणजे साठ आमदार निवडून दिले आणि त्यामुळे परत एकदा हे महायुतीचं सरकार या ठिकाणी आलं. मला ह्या गोष्टीची सुद्धा कल्पना आहे की सरकार आल्यानंतर आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री झाले, परंतु मी मुख्यमंत्री पदावरनं उपमुख्यमंत्री झालो म्हणून कामामध्ये त्यांनी कधी कसूर केलं नाही. चोवीस तास अजूनही काम करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे आणि आजही ते काम करतात. मध्यंतरीच्या काळामध्ये काही गोष्टी या पालघर जिल्ह्यामध्ये घडल्या. महायुतीचा सामंत साहेब जो धर्म आहे तो बाजूला ठेवून काही लोकांनी कुरघोड्या करण्याचा प्रयत्न केला आणि तो कुरघोड्या करण्याचा प्रयत्न फक्त पालघर जिल्ह्यामध्ये शिवसेना कमकुवत करण्यासाठी नाही तर एकनाथ शिंदे साहेबांचे हात कमकुवत करण्यासाठी केलेला असा माझा आरोप आहे. आणि काय महायुतीचं जेव्हा आपण संदर्भ घेतो तेव्हा महायुतीच्या संदर्भामध्ये एक दुसऱ्या कार्य एक दुसऱ्याच्या कार्यकर्त्यांना आपण सांभाळून घ्यायचं आणि त्यांना सहकार्य करायची ही भूमिका आहे. नाहीतर एकाचा कार्यकर्ता फोडायचा, दुसऱ्याचा कार्यकर्ता फोडायचा आणि आपली संघटना, आपला पक्ष कसा मोठा होईल यासाठी जर कोणी प्रयत्न करत असेल तर ते निश्चितपणे चुकीचं आहे आणि तिची गंभीर दखल ही एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली आहे. परंतु तरी सुद्धा जे कार्यकर्ते पक्षासोबत राहत नाही, जे कार्यकर्ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नाही, अशा कार्यकर्त्यांना बाजूला सारून आपण परत एकदा या पालघर जिल्ह्यामध्ये भगवा फडकायचा प्रयत्न करायचा आणि तो भगवा तुम्ही फडकवणार याची मला खात्री आहे. कारण पालघर जिल्हा तसा मजबूत आहे, अतिशय चांगले पदाधिकारी, चांगले कार्यकर्ते. मगाशी आपल्या जिल्हा प्रमुखांनी सांगितल्यानुसार अगदी अतिशय भक्कम आपली तटबंदी आहे. परंतु अनेक नवीन जे लोक आले त्यांनी सुद्धा हा विचार करायला पाहिजे की जे पाच सात वर्षापूर्वी हा जो भगवा फडकला तेव्हा एवढे लोकप्रतिनिधी आपले जिल्हा परिषदेचे सदस्य असू द्या किंवा नगरपालिका असू द्या, आठ पैकी सहा नगरपालिका आल्या.
वीस जिल्हा परिषदेचे सदस्य आपले आले का आले? कारण जुन्या जाणत्या लोकांनी मेहनत केली, त्यांनी परिश्रम केले आणि म्हणून त्या परिश्रमाला फळ जनतेने दिला. त्यांना जर तुम्ही आता अचानक जर बाजूला सारून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असाल तर कार्यकर्ते ते त्या ठिकाणी सहन करणार नाही. अशी परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यामध्ये असते आणि पालघर जिल्हा त्याला अपवाद. ह्याच गोष्टी काही शिंदे साहेबांच्या कानावर आल्यात आणि त्यांनी आम्हाला तिघांना बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की ही जबाबदारी आता तुमच्यावर दिलेली आहे, त्या जबाबदारीनुसार तुम्ही परत एकदा ज्या पद्धतीने लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला होता सात वर्षापूर्वी तशाच पद्धतीचा विश्वास ह्याही निवडणुकीमध्ये ठेवावा यासाठी मी तुम्हाला पाठवतोय. आणि तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. प्रताप सरनाईक जरी संपर्क मंत्री ह्या जिल्ह्याचा असेल तरी बाजूलाच माझा मतदारसंघ, माझा मतदारसंघाची बाउंड्री आणि पालघर जिल्ह्याची बाउंड्री ही एकच आहे. तुम्ही कधीही एकदा मला हाक दिला तरी ह्या पालघर जिल्ह्यामध्ये तुमच्या अनेक जी कामं असतील त्या कामांसाठी येण्याची माझी तयारी आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये लोकदरबार ठेवला होता आणि अतिशय चांगला प्रतिसाद त्या लोकदरबाराला मिळाला होता, तुम्हालाही कल्पना आहे. चांगली कामं लोकांची त्या माध्यमातून झाली. लोकांनी माझ्याकडे मागणी केली की परिवहन सेवेच्या माध्यमातून आम्ही उपकेंद्र तुम्ही चालू करा आणि तशा पद्धतीचं परिवहनचं पहिलं उपकेंद्र आपण ह्या पालघर जिल्ह्यामध्ये घोषणा केली आणि पुढल्या महिन्यामध्ये आपण त्याचं भूमिपूजन करतोय. कारण पाठपुरावा तुमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी केला, त्यामुळे हे यश प्राप्त झालं. एसटीचे डेपो आहे किंवा एसटीच्या ज्या जागा आहेत त्या पीपीपी तत्वावर विकसित करून त्या कशा डेव्हलप करता येईल आणि तशा पद्धतीने एक चांगलं बस डेपो नव्हे तर बस टर्मिनल किंवा एखादं जसं एअरपोर्ट असतं तशा पद्धतीनं बस पोर्ट निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आणि तशी जर तुम्ही भूमिका घेतली आणि तशी मांडली माझ्याकडे तर त्या सुद्धा कामं करून देण्याची माझी तयारी. उद्योग मंत्र्यांसारखा अतिशय कार्यक्षम मंत्री या राज्याला लाभलेला, त्यांच्या माध्यमातून तुम्ही काही मागणी करा, ती मागणी सुद्धा तुमची पूर्ण होईल. कारण लोकांना शेवटी संघटनात्मक ताकदीबरोबर विकास कामं सुद्धा हवी असतात आणि तशी विकास कामं करून लोकांपुढे जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला निश्चितपणे ह्या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं काम एकनाथ शिंदे साहेब करतायत त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला सत्ता दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुद्धा बघा, जसं आज तुम्ही बसलेले आहात, आम्ही सुद्धा उदय सामंत असू द्या, भरत शेठ असू द्या, आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच कार्यकर्ते म्हणून बसलेलो असायचो. जे जे मंत्री यायचे ते असे नेते मंडळी भाषण केल्यानंतर त्यांचं भाषण आम्ही करायचो. आम्हाला त्यावेळेस कल्पना नव्हती की आम्ही एक दिवस या राज्याचे मंत्री म्हणून राहू, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी हेरलं आणि त्याचबरोबर आम्हाला तिघांनी यांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं. म्हणजे आमची आता जबाबदारी आहे त्यांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करायचं आणि ते पूर्ण करण्यासाठी तुमच्यासारखे सगळी मंडळी आम्हाला हातभार लावतील आणि आम्हाला सहकार्य करतील याची मला खात्री आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला उदय सामंतांचं भाषण ऐकायचं आहे. मला सुद्धा विरारला परत एकदा लोकदरबार घ्यायचा आहे आणि त्या लोकदरबाराच्या माध्यमातून आपल्याला जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत.
परंतु हा पालघर जिल्हा ज्या पद्धतीनं पूर्वीचा पालघर जिल्हा होता तशाच पद्धतीनं भविष्यातही कायम ठेवण्याची जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची आहे. मला असं वाटलं होतं की एखाद्या महिला आपल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी भाषण करायची संधी खरं तर मिळायला हवी होती, कारण आपण सगळे पुरुष मंडळी बोलतोय आणि नंतर नाही, मी लावालाव्या करत नाही हो, परंतु आपली चुकी झाली. आपण नेहमी आपल्या लाडक्या लाडक्या बहिणी म्हणतो, परंतु लाडक्या बहिणींना सुद्धा प्रत्येक वेळेस संधी देण्याची जबाबदारी जी आहे ती आपली आहे. परंतु आज जरी संधी दिली नाही तरी रवी फाटक साहेब येणाऱ्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त संधी त्यांना द्या. हो फाटक साहेब, पन्नास टक्के, बघा आमचे भाऊ पण टाळ्या वाजवतात, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त संधी त्यांना द्या. नाही बघा, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, रवींद्र फाटक साहेब असा एक व्यक्ती तुम्हाला लाभलेला आहे जो व्यक्ती कुणालाही शक्यतो कधी नाराज करत नाही, नेहमी सगळ्यांना घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणारा एकनिष्ठ आणि शिवसेनेचा दिघे साहेबांच्या काळापासून काम करणारे एक शिवसैनिक आहे. बघा, आमची राजकीय कारकीर्द वेगवेगळी होती. आम्ही तिघेही म्हणजे भरत शेठ तर सुरुवातीपासून शिवसेनेमध्ये होते, परंतु मी आहे, उदय सामंत आहे, रवींद्र फाटक आहे, आम्ही वेगवेगळ्या पक्षात जरी होतो तरी आम्ही मित्रता आमची कायम ठेवली. तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की आमची राजकीय करिअर जी आहे, मी एकनाथ शिंदे साहेब आणि रवींद्र फाटक आम्ही तिन्ही एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिल्यांदा नगरसेवक म्हणून महानगरपालिकेवर निवडून गेलो. वेगवेगळ्या पक्षाचे जरी होतो तरी आमचे संबंध सत्त्याण्णव साली जसे होते तसेच आजही कायम आहे. तसेच संबंध तुम्ही कायम ठेवा, एक दुसऱ्याचा खेचायचा प्रयत्न करू नका, कारण एक दुसऱ्याच्या सहकार्यानेच आपल्याला पुढे जाता येतं. ही भूमिका जर तुम्ही ठेवली तर निश्चितपणे पालघरला परत एकदा भगवा फडकवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही याची मला खात्री आहे. मी आपल्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा ज्या ज्या कामासाठी प्रताप सरनाईक यांची तुम्हाला गरज लागेल त्यावेळेस प्रताप सरनाईक तुमच्या पाठीमागे ठामपणे उभं राहील अशी ग्वाही देऊन आजची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.